हिंगोलीच्या वेलतुरा गावामध्ये काल रात्री जे आहे ते दोन समाजामध्ये मिरवणुकीमध्ये गाणं लावण्याच्या कारणातून मोठा वाद झाला होता, दगडफेक झाली होती आणि या गावामध्ये जे आहे ते आता तगडा पोलीस बंदोबस्त आहे. गावामध्ये सध्या तणावपूर्ण शांतता आहे आणि या सगळ्या परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी जे आहे ते या भागाचे पोलीस उपाधीक्षक, उपविभागीय पोलीस अधिकारी इथे दाखल झाले आहेत.
गावात जमावबंदी आहे का नाही?
सेनगाव पोलीस ठाण्याचे ठाणेदार देखील दाखल झाले आहेत आणि आता गावकऱ्यांची इथं मिटिंग घेतली जाणार आहे. दोन्ही बाजूंचे जे गावकरी आहेत सर्व यांची मिटिंग घेतली जाणार आहे आणि यांना संबोधित करणार आहेत उपविभागीय पोलीस अधिकारी राजकुमार केंद्रे. सर, मला सांगा, रात्री इथं कशा प्रकारची घटना घडली होती, काय घटना घडली होती?
वेलतुरा गावामध्ये दुर्गादेवीची स्थापना झालेली होती दोन, एक मराठा समाजाची, एक वंजारी समाजाची. तर काल एक अष्टमीच्या दिवशी एक देवीची मिरवणूक होती. त्या मिरवणुकीदरम्यामध्ये गाणं लागलं, या कारणावरून चौकामध्ये किरकोळ बाचाबाची झाली. बाचाबाचीतून धक्काबुक्की झाली आणि त्याच्यातून दगडफेकीचं प्रमाण झालं. त्यानुसार दोन्ही गटाकडून पोलिसांना फिर्यादी प्राप्त झाल्यानंतर आपण दोन गुन्हे दाखल केले आहेत. त्यामध्ये प्रत्येकी गुन्ह्यामध्ये 25-26 25-26 आरोपी आहेत. त्यापैकी आपण 12 ते 13 रात्री अटक केलेले आहेत आणि टोटल जखमी आहेत 10. तर गावामध्ये शांतता आहे. बाकी इतर आरोपी जे उर्वरित आहेत ते आपण अटक करत आहोत.
सर, या जखमींमध्ये काही गंभीर जखमी आहेत का आणि कुठे ऍडमिट आहेत सगळे लोक हे?
सगळे हिंगोली येथे ॲडमिट आहेत, हिंगोली हॉस्पिटलला, सरकारी दवाखान्यामध्ये. गंभीर असं कोण नाही त्यामध्ये.
बरं सर, गावकऱ्यांनी असं सांगितलंय की यापूर्वी गणपतीमध्ये देखील अशा प्रकारचा इथं काहीतरी वाद झाला होता आणि त्या अनुषंगाने ही मिरवणूक आहे म्हणून पोलीस बंदोबस्त मागवला होता, परंतु गावकऱ्यांचा असा आरोप आहे की पोलीस बंदोबस्त नव्हता.
काल 4 पोलीस बंदोबस्त या ठिकाणी नेमले होते, 4 अंमलदार होते या ठिकाणी.
बरं, आता इथं आपण आलेले आहात, पोलीस बळ पण जास्ती आहे आणि गावकऱ्यांना आपण इथं बोलवले आहे. तिथं काय म्हणजे समेट घडवलं जाणार आहे, काय होणार आहे नेमकं?
गावामध्ये शांतता राहावी, सुव्यवस्था राहावी म्हणून आपण शांतता कमिटीची मिटिंग घेत आहोत आता आणि सर्व गावकऱ्यांना समजून सांगत आहोत आणि गावामध्ये पूर्णपणे शांतता आहे.
पोलिसांचं काय आव्हान आहे गावकऱ्यांना आणि इतर जिल्हाभरातील सगळ्याच नागरिकांना?
सोशल मीडियावर जे काय अफवा पसरतात त्याच्यावर कुठेही विश्वास ठेवू नये. जर काही कोणाची शंका असेल, कुशंका असेल तर पोलिसी संपर्क साधावा आणि त्या शंकेचं निरसन करावं. पण अफवा व मीडियावर काहीतरी येते कॉमेंट्स म्हणून त्याच्यावर लगेच विश्वास ठेवून काहीतरी विचलित करू नये आणि यावर पूर्णपणे पोलीस अधीक्षक माननीय श्री कृष्ण कोकाटे साहेबांचं लक्ष आहे.
नक्कीच आपण पाहिलं तर हे होते पोलीस उपविभागीय अधिकारी राजकुमार केंद्रे आणि जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांच्या सर्व परिस्थितीवर लक्ष आहे. नागरिकांनी कुठल्याही अफवेवर विश्वास ठेवू नये, सोशल मीडियावर कुठलीही अफवा पसरवू नये आणि या प्रकरणी जे आहे ते दोन्ही बाजूने गुन्हे दाखल झाले आहेत आणि काही आरोपींना अटक देखील केल्याची माहिती जी आहे ती अधिक पोलीस अधिकाऱ्यांनी दिली आहे. मनीष खरात, news18 lokmat, veltura गाव, हिंगोली.